युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी आज सकाळी सकाळी श्रावण मासानिमित्त शिर्डीत होणाऱ्या श्री साई सच्चरित्र पारायण सोहळा येथे सदिच्छा भेट देत तेथे उपस्थित पारायणार्थी समवेत एका अध्यायाचं वाचन केलंय. त्याचप्रमाणे त्यांचा आयोजकांच्या वतीने शाल, श्रीफळ व साईबाबांची उदी देत सत्कार करण्यात आला. याप्रसंगी डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वतीने पारायण सोहळ्याच्या महाप्रसादासाठी एक लाख रुपयांची देणगी दिली व आपल्या मनोगतात त्यांनी शिर्डीचा हा भव्य सोहळा खरोखर अतिशय नियोजनबद्ध असून नाट्यरसिक संचच्या सदस्यांचे सलग तीस वर्षांपासून असलेलं योगदान कौतुकास्पद असल्याचं सांगत सर्वतोपरी सहकार्य केल्याबद्दल श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी व उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांचे सुद्धा आभार मानले. त्याचप्रमाणे पारायण सांगता दिनी होणाऱ्या मिरवणुकीसाठी शिर्डीसह पंचक्रोशीतील भाविकांनी सहभागी होण्याचं आवाहन करत देशासह जगभरात साईबाबांचा प्रचार आणि प्रसार होण्यासाठी श्री साई चरित्र पारायण सोहळ्याचा मोठा वाटा असल्याचं सांगितलंय. त्यानंतर डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी उपस्थित पारायणार्थी आणि मित्रपरिवार यांच्यासमवेत जमिनीवर बसत मध्यांतर वेळी देण्यात येणाऱ्या नाश्त्याचा देखील आस्वाद घेतलाय.
सामुदायिक साई चरित्र पारायण सोहळ्यासाठी डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी या ठिकाणी सदिच्छा भेट दिलेली आहे. मी त्यांचं स्वागत करतो व नाट्यरसिक मंचाचे साबळे सर यांना विनंती करतो की कृपया बोल.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. माननीय श्री सुजयदादा विखे पाटील यांचं या ठिकाणी पारायण कक्षामध्ये नाट्यरसिक मंच शिर्डी ग्रामस्थ पारणार्थीच्या वतीनं हार्दिक स्वागत. नाट्यरसिक मंच शिर्डी ग्रामस्थ आणि पारणातर्फे दादांचं आपण सत्कार करीत आहोत. या ठिकाणी श्री अशोक नागरे, नाट्यरसिक मंचाचे अध्यक्ष, शाल देऊन दादांचा सत्कार करतील. धन्यवाद सर. आणि धन्यवाद साहेब.
शिर्डी येथील श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था, नाट्यरसिक संच आणि शिर्डी ग्रामस्थ या तिन्ही संस्थेच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित असलेल्या या श्री साईचरित्र पारायणाच्या निमित्ताने आलेले सर्व सन्माननीय ग्रामस्थ, आमच्या माता भगिनी, या पारायणाच्या आयोजनाचं हे तिसवं वर्ष आहे. दरवर्षी ज्या पद्धतीने याची व्याप्ती वाढत आहे, यावेळेस आपल्याला मला असं वाटतं की अतिशय उत्कृष्ट सहकार्य श्री साईबाबा संस्थान विश्व व्यवस्थाचे सर्व सन्मान्य पदाधिकाऱ्यांकडून मिळालं. त्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी, अध्यक्ष, उपमुख्य कार्यकारी अधिकारी आणि संस्थांचे सर्व विभाग प्रमुखांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो की या आयोजनासाठी त्यांनी प्रदीर्घ कष्ट घेऊन या आयोजकांच्या प्रत्येक मागणीला मान्य करत या आयोजकांना लागलेल्या प्रत्येक गोष्टीला सहकार्य या विश्वव्यवस्थाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी केलं. आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने सहभागी झालाच आहात, पण आमची विनंती आहे सगळ्या काही लोकांबरोबर मी बसत असताना सगळ्यांनी एक अपेक्षा अशी केली की अजूनही भविष्यामध्ये आणि येणाऱ्या काही कालावधीमध्ये बारा तारखेला आपल्या ग्रंथाची मिरवणूक होत असताना सर्वच ग्रामस्थांनी हा शिर्डीपुरतं मर्यादित उत्सव नसून पंचकृषी असेल, शिर्डी असेल, जेवढे आपले सर्व भाविक आज या ठिकाणी आलेले आहेत, सगळ्यांनी आपल्या परिवारासहित त्या मिरवणुकीमध्ये सहभागी होऊन देशामध्ये श्री साईबाबांचा संदेश आणि त्याबद्दल असलेली शिर्डीमध्ये, शिर्डी आणि पंचकृषीमध्ये असलेली भावना आपण व्यक्त करावी. आणि जेव्हा आपण एक संघ राहू, कुठल्याही पक्षविरहित, धर्मविरहित साईबाबांच्या श्रद्धा आणि सबुरीचा संदेश आपण जेव्हा एकोपाने देऊ तेव्हा संपूर्ण देश आपल्या या सगळ्या प्रक्रियेला, आपल्या सगळ्या मेहनतीला आणि आपण जे काही सगळेजण बाबांचा प्रचार व प्रसार करू इच्छितो तो देशामध्ये आपोआपच आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून तो संदेश जाईल. आणि म्हणून नुसतं आपण नव्हे पण आपल्या सगळ्या परिवाराच्या माध्यमातून सहभाग नोंदवावा एवढीच आपल्या सगळ्यांना विनंती करतो. परत एकदा आयोजकांनी या ठिकाणी आम्हाला निमंत्रित केलं. माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब या ठिकाणी त्यांच्या वतीने, आमच्या समस्त विखे पाटील परिवाराच्या वतीने या आयोजित असलेल्या या पारायण सोहळ्याला मी शुभेच्छा देऊ इच्छितो. आणि आपण सर्वजण वर्षानुवर्ष एवढा मोठा सहभाग नोंदवतात, आपले सगळ्यांचे देखील मनापासून आभार व्यक्त करतो. ओम साईराम.
धन्यवाद साहेब, आमच्या सर्वांच्या तर्फे आपले हार्दिक आभार आहे.
पुढच्या सामूहिक पारायणाला सन्माननीय नामदार व राहता तालुक्याचे भाग्यविधाते सन्मान्य श्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांनी महाप्रसादाकरता एक लाख रुपयांची एक लाख रुपये दिलेले आहेत. आयोजकांच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो आणि पुढील सामूहिक पारायण आपण सुरू करत आहोत. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की. धन्यवाद.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी आणि आर झुंझुनवाला शंकरा I hospital Naveen Panvel यांच्या संयुक्त विद्यमाने लागोपाठ पाच यशस्वी शिबिराला मिळालेल्या उदंड प्रतिसादानंतर पुन्हा एकदा मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर, वयोवृद्ध व गरजूंना मोफत चष्मा वाटप, रविवार दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत. ठिकाण साई नाईन ग्रुप कार्यालय, अयोध्या हॉस्पिटल बिल्डिंग, पिंपळवाडी रोड, शिर्डी. ट्रस्टचे अध्यक्ष श्री अरुणराव शिंदे गायकवाड पाटील शिर्डी व संयोजक श्री साईराज अरुणराव गायकवाड पाटील यांच्याकडून जाहीर आवाहन करण्यात येते की शिबिराचा जास्तीत जास्त रुग्णांनी लाभ घ्यावा. ही सुविधा भारतातील सर्व गरजू रुग्णांसाठी उपलब्ध आहे. मोबाईल क्रमांक ऐंशी पंचावन्न पंच्याऐंशी चोपन्न पंचेचाळीस तसेच सत्तर तीस शून्य तीन चोपन्न पंचेचाळीस.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.